शूज घातलाय. आता आम्ही चाललो आहोत. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि आम्ही आता चाललो आहोत बापूंकडे, पुरुषार्थ धामला, आळंदीला, जिथे बापूंनी सांगितलं ह्या 3 दिवसामध्ये यायचंच आहे. सो असा आमचा अचानक प्लॅन ठरला की जायचं आहे म्हणून. आधी ठरलेला पण तो कॅन्सल झालेला, पण मयूरने अचानक सरप्राईज दिलं की जायचं आहे. चला. लिफ्टमध्ये हिला खूप आवडतं आणि खूप मस्ती करते.
चलो
चलो गणपती बाप्पा मोरया
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही फक्त हातच वर करतो हो, आम्हाला बोलताच येत नाही ना. चिमू, चिमू कसं करतो? मोरया. आम्हाला फक्त हातच वर कर.
फायनली आम्ही निघालो. बापूंनी आम्हाला बोलवलं. माझी खूप इच्छा होती तिथे जायची आणि फायनली आम्ही निघालो. इथे तक्ष्वी झोपेतून उठली होती म्हणून तिचा कशातच मूड नव्हता, पण बाहेरचं वातावरण एवढं छान होतं, मस्त गारवा होता वातावरणामध्ये, म्हणून आम्ही इथे थांबलो. आणि हा आमचा नेहमीचा स्टॉप आहे चहा आणि कॉफीसाठी. मला भूक लागली म्हणून वडापाव खाल्ला. आणि इथे बघा तक्ष्वी कशी तिच्या सीटवरती बसलेली आहे. ह्या नेहमी जेव्हा कुठे आम्ही बाहेर जातो तिला इथेच बसायचं असतं.
अलेक्सा नेक्स्ट.
त्यात आणि मयूर पुढे असेल तर तिला तिथेच बसायचं असतं त्याच्याबरोबर. बघा किती एकदम कॉन्फिडेंटली बसली आहे, एकदम मस्त वाटतं तिला इथे बसून सगळं बघत असते. तिला खूप आवडतं इकडे बसायला. तक्ष्वीचे सगळ्यात फेवरेट सॉन्ग्स आहेत हे. ती नेहमी या गाण्यांवरती डान्स करत असते. आम्ही कुठे बाहेर गेलो तर हे गाणे लावलेलेच असतात आणि घरी सुद्धा हे सॉन्ग्स लावलेले असतात. ती ती सकाळपासून ती हे गाणे ऐकतच असते.
कसं करायचं? तुझं नाव काय आहे? कर.
चंद्र किती छान वाटत आहे. आणि आम्ही इथे फायनली पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनला. हे चप्पल काउंटर आहे. जे कोणी भक्त येतात ते इथे चप्पल काढून आतमध्ये जायचं असतं. आणि हा गेट आहे. किती छान वातावरण आहे. इथे आम्हाला नाम लावलं आहे, तक्ष्वीलाही लावला नाम आणि किती क्यूट दिसत होती ती.
सगळ्यांना तिथे आवडलं तिला नाम लावलेलं आणि छान दिसत होती. सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे. खूप खूप छान वाटत होतं. एवढं छान की शब्दात एक्सप्रेस करता येत नाहीये. बापूंकडे कुठलाही कार्यक्रम असेल, कुठेही बापूंकडे जेव्हा पण कुठेही म्हणजे प्रवचनालाही गेलं, बापूंकडे दर्शनालाही गेलं तरी एवढं छान वाटतं तिथे, म्हणजे मन प्रसन्न होऊन जातं. म्हणजे जो ॲक्च्युअल पीस असतो तो इथे भेटतो.
हरिओम, लाईन कुठून आहे?
खरंच खूप छान वाटत होतं.
लाईन आहे हीच आहे ना?
एवढा गोंधळ असून सुद्धा इथे एवढं छान वाटत होतं की मन शांती म्हणजे बापू, बस एवढंच आहे.
चला तिकडे.
खरंच खूप. आणि नवीन वर्षाची सुरुवात आणखी सुंदर काय होऊ शकते, याशिवाय दुसरी सुंदर सुरुवात होऊच शकत नाही. खरंच we are blessed, we are blessed. त्यानंतर आम्ही लाईनमध्ये थांबलो, पण लकीली आम्ही आलो आणि आरती स्टार्ट होणार होती, म्हणून आम्हाला लाईनमधून बाहेर केलं आणि एका बॅक साईडला जायला सांगितलं, कारण समोरच मंदिराच्या कसली तरी पूजा करणार होते.
नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
हे बघा, इथे ही पूजा चालू आहे. कोणालाच काही माहीत नाही ही कसली पूजा आहे, पण जे सेवेकरी आहेत फक्त त्यांना माहिती होतं. आणि म्हणून इथे सगळ्यांना बॅक साईडला बसवलेलं. आणि बघा किती छान वाटतं, आरती चालू झाली. आरती म्हणजे आधी स्टार्टिंगला भजन चालू झाले आणि त्याच्यानंतर आरती वगैरे घेतलेली आहे. पण खूप खूप छान वाटतंय.
ओढ़ के चुनरिया लाल, ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में. ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में. ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में. ओढ़ के चुनरिया लाल, मैं नाचूं तेरे अंगना में. मैं नाचूं तेरे अंगना में, मैं नाचूं तेरे अंगना
सगळे तल्लीन झाले होते ह्या भजनमध्ये, या गाण्यामध्ये. असं वाटत होतं की नाचावं, डान्स करावा, जल्लोष करावा. खूप भारी वाटत होते. हे फिलिंगच एक्सप्रेस करता येत नाही, पण खूप छान वाटत होतं. तुम्ही बघाल की ते कसे सगळे आनंदाने डान्स करतात, ते एन्जॉय करतात ते ह्या अभंगाला. खूप खूप छान वाटत होतं. सगळे भारावून गेलेले की खूप वेगळं फिलिंग आहे हे.
शीश झुकाऊं मैया शीश झुकाऊं, शीश झुकाऊं मैया शीश झुकाऊं, चरणों में मैया तेरे शीश झुकाऊं, चरणों में मैया तेरे शीश झुकाऊं। और कर दे माला माल मैं नाचूं तेरे अंगना में, कर दे माला माल मैं नाचूं तेरे अंगना में, कर दे माला माल मैं नाचूं तेरे अंगना में, कर दे माला माल मैं नाचूं तेरे अंगना में, ओढ़ के चुनरिया लाल मैं नाचूं तेरे अंगना।
तुम्ही बघाल इथे खूप जण होते. बाहेरच एवढे जण होते, आतमध्येही त्याच्यापेक्षा जास्त जण होते. खूप रश होती, खूप गर्दी झाली होती दर्शनासाठी. आणि हे दर्शन फक्त आज नव्हतं, हे दर्शन गेले 3 दिवस म्हणजे 31st पासून दर्शन चालू होतं, ही स्थापना चालू होती. आणि ह्या स्थापनेला तरी आत्ता जी गर्दी होती ती खूप कमी होती. या 2 दिवसामध्ये गेल्या 31st पासून खूप जण, खूप खूप रश होती. आज जे बघताय तुम्ही ते खूपच गर्दी कमी होती.
जय जय जगदंबे श्री अंबे रेणुक कल्प कदंबे जय जय जगदंबे। कन कन कनकाचे अनगाटे आरती मज सावळा राजा ओ वाळो आरती मज सावळा राजा ओ वाळो ओ वाळो तुझ देह दीपे अनिरुद्ध सगळा
इथे बापूंचा हा फोटो अचानक ब्लिंक झाला आणि लिटरली अंगावरती काटा आला, कारण असं फील झालं की बापू समोर आहेत आणि ते आमच्याकडे बघतात आहेत सगळ्यांकडे, की खूप वेगळं फिलिंग झालं की तो फोटो बघून खरंच असं वाटलं की बापू खरंच प्रत्यक्षात आहेत, आम्हाला बघतात आहेत आणि तिथेच आहेत बापू. इथे आईची दृष्ट काढत आहेत. किती गोड तो क्षण आहे की जिथे आईची दृष्ट काढली जाते आणि खरंच दृष्ट काढण्यासारखंच आहे ते. आईला एवढं सजवलंय, बोलता म्हणजे सांगू शकत नाहीये मी.
श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त,
अवधूत
श्री गुरुदेव दत्त.
जय जगदंब,
जय दुर्गे,
जय जगदंब, जय जगदंब, नाथ संवित, नाथ संवित, नाथ
जय दुर्गे, जय दुर्गे.
शरणाश्रित व्यापहर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिंहासनस्थ सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय.
गुरुवारी ग तुळजापुराच्या बाजारी,
आईला इथे जोगवा मागत आहेत.
तुळजापुराला जाईना, हळद कुंकू घेईना,
हळद कुंकू घेईन,
आता आरती झाली आणि आरती झाल्यानंतर इथे प्रदक्षिणा घालत आहेत. आईला घेऊन प्रदक्षिणा पूर्ण मठाभोवती, मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून झाल्या आहेत. आता
जय दुर्गे, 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 जय दुर्गे.
किती उत्साहामध्ये सगळे भक्तजन जय जगदंब जय दुर्गेचा जप करत आहेत, घोषणा करत आहेत. खूप जल्लोष चालू आहे.
फायनली आम्ही आतमध्ये आलो आणि इथे खूप रश असल्यामुळे नीट शूट करता आलं नाहीये, नीट फोटो आतमधून घेता आले नाहीत, व्हिडिओज काढता आले नाहीयेत. पण जेवढं जमेल तेवढं मी आतमधून घेतलेला आहे व्हिडिओ. पण खूप सुंदर सजवलं होतं, खूप सुंदर सजावट होती, खूप छान मांडणी केली होती, खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो जेवणासाठी. तिथे जवळच पाटीलवाडा म्हणून हॉटेल होतं, तर तिथे गेलो. तिथे आम्ही चिकन थाली आणि मटन थाली घेतली. म्हणजे प्रत्येकाला 2 मटन थाली आणि 1 चिकन थाली घेऊन मग मला थोडंसं मी हे केलं आणि मयूरने पण तसं ॲडजस्ट करून खाल्लं, कारण की ती थालीच एवढी असते, अनलिमिटेड असते, ती जातच नाही आणि मला तर जास्त मी खातच नाही, त्याच्यामुळे तेवढीच घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवून चिमू इथे झोका खेळत आहे. आम्ही झोका खेळलो, मस्त वातावरण होतं तिथे. आणि मेनली तिथे सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे महाराजांची मूर्ती. खूप छान वाटत होतं ती मूर्ती बघून, असं प्राऊड फील होतं, जसं नेहमीच महाराजांना बघून प्राऊड फील होतं. आणि इथे बघा तक्ष्वी त्या हत्तीला घाबरत होती म्हणून मयूर तिला घेऊन हे करत होता. आणि तो महाराजांच्या तिला पाया पडण्यासाठी लावत होता की देव बाप्पा म्हणून पाया पड पाया पड, पण ती पडत नव्हती, तिला झोक्यावरती खेळायचं होतं. इथे एक जोक झाला. चिमूने पाठीमागे ठेवलेली टोपी घेतली म्हणून मयूरला तिरची टोपीवाले हे गाणं आठवलं, तर ते प्रोनाऊन्स वर्ड्स कोणाला जमत नव्हते की काय नक्की गाण्याचं बोल आहे.
कुठला शब्द आहे पहिला? तिरकी टोपीवाले ना?
तर सगळेजण वेगवेगळ्या वेगवेगळ्या बोलत होते. कोण पप्पा बोलले तर तिरकी टोपीवाले, नितीन बोललाय ना, <laughs> वेगवेगळं असं सांगत होते, त्यामुळे ते जोक झाला होता. आणि त्यानंतर आम्ही एका फूड कोर्टला थांबलो. तिथे मस्त कॅन्डी हाऊस होतं, एवढं छान चॉकलेट्स ठेवलेले होते. बघा तुम्ही किती मस्त वाटतंय, असं वाटतंय ते सगळे चॉकलेट्स घ्यावेत म्हणून. इथे मयूरची इच्छा बापूंनी पूर्ण केली होती.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
बोल.
निघताना तो बोललेला की
हा.
गणपती बाप्पा.
मोरया नाही बोलतायत आम्हाला, फक्त हात वरती करता येतो चिमूला.
मोरया
पण ती निघताना मोया अशी बोललेली आणि ते आम्ही तिला परत बोलायला सांगत होतो, पण ती काही बोलली नाही.
म्हणा की ग चिमो.
त्यानंतर आम्ही मस्त सनरूफची मजा घेतली. असा होता आमचा नवीन वर्षातला पहिला दिवस. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.